गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
जिल्ह्यातील सावनेर तालुक्यात शुक्रवारी रात्री घडलेल्या एका भयानक घटनेने परिसरात खळबळ उडाली. सावनेर शहरातील गुजरखेडी झोपडपट्टी परिसरात प्रेम प्रकरणातून उद्भवलेल्या वादात करण सिंग नावाच्या एका 28 वर्षीय तरुणाची चाकूने वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. घटनेनंतर काही तासातच पोलिसांनी तातडीची कारवाई करत 5 आरोपींना ताब्यात घेतलं असून तपास सुरू आहे. घटना शुक्रवारी रात्री सुमारे 9:15च्या जवळपास सावनेर ते नागपूर मार्गावरील गुरुद्वारा सिद्धिनाथ मंदिराजवळ घडली. मृतक करण सिंग हा एका महिला मैत्रिणीसोबत बोलत असताना अचानक 5-6 तरुणांनी त्याला अडवलं. यावेळी आरोपींपैकी एकाने करणच्या पोटात चाकूने वार केला. गंभीर जखमी झालेला करण काही क्षणातच रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळला. हल्ला करून आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. घटनेची माहिती मिळताच सावनेर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. करण सिंगला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. प्राथमिक चौकशीत ही हत्या प्रेमाच्या त्रिकोणातून झाल्याचं स्पष्ट झालं. मृतक आणि आरोपींचे परस्पर ओळखीचे संबंध असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 5 जणांना अटक केली असून इतर आरोपींची नावेही पुढे येत असून त्यांची चौकशी सुरू आहे. तपासात अजून काही व्यक्तींचा सहभाग असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. पोलिसांनी घटनास्थळावरील CCTV footage तपासण्यास सुरुवात केली असून ही घटना घडल्यानंतर सावनेर शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. प्रेम संबंधातून उफाळलेली ही रागाची ठिणगी थेट हत्येपर्यंत पोहोचल्याने स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणात कठोर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं असून सध्या आरोपींना न्यायालयात हजर केलं जाणार असून तपासादरम्यान आणखी नवे धागेदोरे समोर येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. या घटनेने पुन्हा एकदा प्रेमसंबंधातून उद्भवणाऱ्या हिंसक घटनांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.